आजच्या व्हिडिओची सुरुवात बघा गुड नाईटपासनं. गुड नाईट असतं का गुड नाईट असतं काय काय माहिती नाही, येईन तसं असतं बघा. तर चला आता म्हणता गुड नाईट का, तर बघा संध्याकाळची वेळ आहे. आता वाजला तर 7:30, 10 मिनटं 5 मिनटं कमी आहेत बघा. तर स्वयंपाकाला लागले होते, मला सकाळपासून व्हिडिओ काय घेतला नाही, आता तरी घ्यावं. तर पहिल्यांदा मी इथं बघा असा मस्त असा भात शिजाय टाकला होता. आत्ता एवढ्यातच भात शिजत होता, तर मी एवढ्यातच गॅस बंद केलाय. खाली लागायला लागला होता भात. मुलांसाठी पहिल्यांदा भात केला, मागाशी पण खायला केलं. तर व्हिडिओ मागाशी टाकायचा होता 5-4 वाजता. पूजा आलती, तसंच गप्पा मारत बसलो. परत मुलं पण खेळत होती. दुर्गा काय करते, काय करावं ह्या पोरीला? वामा तू इथं पाठ करत होता, काय झालं आ? तर चला म्हणलं आता तरी सगळे निवांत असतात, कोणी कोणी स्वयंपाक करतं, कोणी कोणी निवांत असतं. टाका म्हणलं थोडंसं गप्पा मारून, कोणाचं काय कोणाचं काय काम चालू आहे ते दाखवा म्हणलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्या राधू कुठं जाणार आहे ते पण सांगावं म्हणलं. आता म्हणताना उद्या रविवार आहे, तर राधू कुठं जाणार आहे? आम्ही घरातले कोणी जाणार नाही, एकटीच जाणार आहे. ओम पण नाही, ओम पण घरीच आहे. तर ओम ते अंकल पी राधूचे फाडू नको, लिहायचं नाही, फक्त पाठ कर.
मी निसटलं हे.
मग लिह पण आणि पाठ कर. कच्च्या वहीत लिहितो ना, हा लिहित लिहित वाचन कर त्याचं. त्याला 12 खडे म्हणजे 14 खडे बघा मी पाठ करायला लावले होते. तो बसलाय उजळणी लिहित, म्हणलं आता लिहितोय तर असू द्या. दुर्गा तू काय करते? हो शपथ, मी म्हणलं नेलकटच आहे काय, हिनं घेतलाय क्लिप. तर चला मेन मुद्द्याकडे येऊया. तर राधू कुठं जाणार आहे सांगते. एक कपाट लाव गं दुर्गा पहिला. तर पहिल्यांदा इथं बघा राधूचा चाललाय अभ्यास. आज ट्युशन होतं 2 ते 5:30. राधूबाई काय ट्युशनला गेली नाही, पेपर असलं की टचून अभ्यास करते, ट्युशन बुडवत नाही काय झालं तरी. आणि आज काय अंगात आंबाबाई शिरली हिच्या काय माहिती, पोरगी ट्युशनला गेली नाही. मी वैतागली, ट्युशनला जाग राधू, उद्या महत्वाचा दिवस आहे, जाग राधू ट्युशनला. इरेवारी ट्युशन बुडवलं तरी मी हिला काय म्हणत नाही, पण नाटके
कधी कधी बुडवले मी ट्युशन?
किती वेळा बुडवली मागच्या एका 2 आठवड्यात.
ते तेवढं तेवढं झालं, ह्या महिन्यात बुडवलं, ह्या महिन्याचं सुरू आहे ना.
पण उद्याचं महत्वाचं होतं, जायला पाहिजे होतं का ना ट्युशनला? ट्युशन भरपूर वेळ होता का नाही?
2026 मध्ये पहिल्याच महिन्यात मी एकदाच बुडवली, एकदा.
पण ते आज बुडवली तीच तुझी चुकी झाली ना. <laughs> काय होतंय नाही, पण फायद्याचं होतं ना, जरा महत्वाचं होतं ना.
मग काय होते? मिसने शिकवलं. उद्याच्याला मिस उद्याच्याला मिस घेते ना.
गेलीच नाही ना तू. अगं मीच घेते, पण उद्या आहे का तू? उद्या आहे का तू इथं?
11ला जाय, ते 12ला सुरू होणार आहे आणि 11ला पोहोचायचं. 11:30ला गेले तरी काय नाही, कारण का 12ला आहे ना.
सकाळच्या पारी मॅडम ट्युशन घेतात.
घेतात की मोठ्या मुलांच्या 8 ते 10 किंवा 9 ते 10 ते 11.
जा मग सकाळ चालतंय. तर ह्याने किती नखरे केले, मला हीच होतंय, तेच दुखतंय, अमकं दुखतंय. आणि डॉक्टरकडं जायचं म्हणलं की पोरगी पटकनच बरी झाली. म्हणलं थांब मी पप्पांना फोन करते, तू दवाखान्यात जा. हा म्हणली आणि उठून खेळायलाच लागली.
मसाला होते.
पप्पाने खायला आणलं खरबूज, अजून काय रामफळ, हे सगळं खायला आणलं.
चिकू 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 चिकू.
खात बसली ग, चांगली झाली. चक्कू आणलं होतं, इकडं ओम लागलाय लिहायला. मग परत पण मी म्हणलं तू ह्याच्या आधी नाही का ना 2 तास गेले, आता जा म्हणलं 4 वाजता, 3:45 3:30 वाजता जा म्हणलं.
हा, 2 ते 5:30 होती. 2 ते 5:30 होती. मला करमत नाही,
हा मग तरी पण एक तासभर गेले असते तरी चांगलं झालं असतं ना.
करमत नाही मला.
तर काय नाही बघ, हे पोरगी काय गेली नाही ट्युशनला, बसली इथंच पोरांच्या नादी लागत खेळत, मुलींच्या, हे छोट्या छोट्या मुलांच्या. तर म्हणलं आता असू दे, हिला काय म्हणायचं नाही, वैतागली हिला सांगून सांगून. काय असं हिनं केलं काय माहिती, ऐकलं नाही का. तर तिचं सगळं पाठ आहे मंथनचं. बघा उद्या आहे मंथनचा पेपर.
पण आता करते ना उद्याच्याला पण मी 10ला करणार.
आता कुठं होते खरं बोलायचं, कुठं होते आता?
अभ्यास करत होती.
खरं खरं अभ्यास करत होती तू?
आहा.
हा बाहेर खेळत होती. भात शिजाय टाकला, मी तिला हक्का मारली. आता म्हणलं सकाळपासून माझं काय ऐकलं नाही, आता सबकं खाचीन म्हणलं. पळतच आले हसत. ह्याच्यावर खेळत होती ती पण निघून गेली. <laughs> ती कसं होगाजण होती. हे कसं ह्याचं चाललंय नखरे. क्लिप घेईन कुठं काय लबर ही रबर ही घेईन, काय घेते ब्रेसलेट हे खेळत बसते. काय लिहितोय ओम?
मी लिहितोय.
अक्षरात अंकात लिहितोय. म्हण की थांब मी घेते तुझं वाचन. तर म्हणलं स्वयंपाक करायच्या आधी व्हिडिओ घ्यावा. थोडा भात पण केलाय मुलांनी, मग खायला खाल्लं होतं मागाशी पिऊनी ह्यांनी सगळ्यांनी फळंही खाल्ले, जेवण पण केलं.
अगं मम्मी, ते बघ ना, रोज तोडते.
<laughs> ते आपल्या घरातला डॉनच ही एक.
दे बाबा, रोज तोडते.
हिनं निम्मा गप केलं ह्यातलं. बरं नाही
मगाशी मला तिकडे एक चाप सापडला.
असं लावते, असू दे लावते, आपण आणू उद्या दुसरं आणू. असू दे, ते राहिलंच किती 2-4 राहिल्यात.
नाही,
तर उद्या राधूचा मंथनचा पेपर आहे, तर बसली आता अभ्यासाला, तिचा थोडा अभ्यास घ्यावा म्हणलं.
इकडे बघ दुर्गा.
तर म्हणताना का ट्युशनला गेली नाही, तिचं आहे सगळं पाठांतर, ती अभ्यास रोज ट्युशनला मंथनचाच करते.
पण पाठ असलं तरी मी जाते का नाही?
हा जाते की. म्हणलं एकदा नजर खालनं पुस्तक काढ म्हणलं, लागले हसायला. म्हणजे काय माझीच चेष्टा करते या, माझीच टिंगल उडवते या. ती रोजच तशी करते, रोज मला अशी चिडीला घालवते.
हो खूप सापडलं.
म्हणलं एकदा वाचन कर म्हणलं.
अजून हे
म्हणली मम्मी चल माझं वाचन घे म्हणली, प्रश्न उत्तर.
थांब, अगं माझ्याकडे बघ, वरती बघ.
मग म्हणलं आता ह्यांचा थोडा अभ्यास घ्यावा. चार्जिंग उतरली मोबाईलची टायमाला.
थांब ग बस.
तर पेपर कुठं आहे उद्या राधू? इथंच आहे बघा बारामतीत.
हायस्कूलला आहे.
हां शाहू काय, शाहू महाराज काय नाव काय सांग की तुझं.
शा ए महाराज. <laughs> आयो मम्मी.
सांग की कॉलेजचं नाव, शाळेचं नाव काय?
कॉलेज.
ए बाई, तूच मला म्हणली होती शाळेत ना आल्या आल्या. मी काय मॅसेज बघा नीट काय वाचलं नाही, मी कपडे धुत होते, हिने आल्याला मला वाचून दाखवला. म्हणजे मी पण बघितला होता, पण मी असं वर पडतात ना ती वाचलं होता, असं ओपन करून काय वाचलं नव्हता. मग हिने वाचून दाखवलं, मग माझ्याकडून काय विसरून गेलं वाचायचं. सांग की नाव.
Shahu, Shri Shahu high school.
मग काय महाराज म्हणलं कुठं काय झालं, चुकलं म्हणून काय बिघडलं, तू वाचलं होतं ना.
अयो, महाराजच्या शाळेत जाऊ का मी आता?
आ
महाराजच्या शाळेत जाऊ का?
तर उद्या पेपर कितीला चालू होणार आहे?
हा?
पेपर
12 पासून सगळं पुढे. 12 ते 1:30 पर्यंत एक पहिला पेपर आहे आणि 1:30 ते 2:30 पर्यंत जेवणाची वेळ आहे आणि 2:30 ते 4 पर्यंत दुसरा पेपर आहे. तिथं थांबायचा.
व्हिडिओ कट झालता?
हा झाला, त्याच्यामुळे चालू केला.
शपथ, आता एडिट करावं लागेल त्याला, कट जोडावं लागतं. एक तर उशीर होत आला, 8ला टाकावं म्हणलं. माझा हात लागला काय तिथं?
अरे थांब हो, बारामती 6 श्री काय श्री
हा दाखवते. दुर्गानेच कट केला तरी म्हणलं पोरगी बोट मध्ये मध्ये घेते.
श्री छत्रपती शाहू हायस्कूल विजो. मला नाही माहिती
गेल्या बारी पण तिथंच होता ना? तिथंच होता. तर मग पेपर उद्या 11 वाजता जायचंय.
काय मग हायस्कूल आहे ना ते, हायस्कूल का हायस्कूल?
हायस्कूल काय म्हणतात मला माहित नाही. मी वाचल्या मला येत म्हणाय, असं दुसऱ्याच ऐकून मला नीट म्हणायला येत नाही. ओम बघ रे बाबा इकडं.
मम्मी काय दुसरी आहे का? मी काय दुसरी आहे का?
म्हणजे काय कसं सांगू तुला आता, म्हणजे एकाने म्हणलं ना ती ऐकून मला काय नीट म्हणता येत नाही. आता हे दुसरं म्हणलं की पोरगी आली तिसराचा अर्थ काढायला. बघू पट्ट्याने रेषा वाढायच्या, काय लिहितोय बघू.
मतदान केंद्र, मतदान केंद्र, मतदान
अन्न, कप, कन, खन, खत, कच, गज, गट. अजून वाचून दाखव लिहिलंय ते. चल
मत.
ए डबऱ्या, ए डबुल्या,
ते दुर्गाला बघ मी काय केलंय, त्या दुर्गाला बघ,
हो काय पोराला ए पाडते का काय करते अजून?
दुर्गाला बघ मी काय केलंय. दुर्गा बघ ग.
बघितलं की येड आलंय खेळून, मातीची पॅन्ट भरली, काढायची नाही का नाही, बसलंय तसंच. पोरीना 4 ड्रेस बदललं हे ना.
मी
आता मला किती मिनिटं झालं ते कसं कळणार? व्हिडिओ कट केला दुर्गाने तर तरी पण मला माहित नाही, तशीच बडबड करते बोलते. तर
माझं पोट वाजलं.
ही लागली माझ्या मागं, मम्मी तू पेपर संपेपर्यंत तिथं बसायचं, पप्पा येत नाही. तर मी म्हणलं मी अर्धा तास आधीच पप्पाला फोन करून सांगते मला तिथं सोडा, नाही तर तुम्हाला म्हणजे त्यांना वेळ नसला तर मी तिथं थोड्या वेळ बसून अर्धा तास आधी जाऊन. ए गप ना, चुकतंय इथं बोलताना, नाही तर पप्पाला वेळ असलं तर पप्पा येतात. ह्यांनी काय टायमाला जात नाहीत बघा, इकडं तिकडं कामाच्या नादात. मला कळा ना कुठं अडकवलंय, त्याच्यामुळं मी जाऊन बसन म्हणलं अर्धा तास आधी. बघू जसं असन तसं. बोर्ड बोल दुर्गा.
यार तिथं तुम्हाला किती तास बसायला लागल?
मी घरची कामं ठेवून बसू का विनाकारण तिथं एक दीड 2 तास?
बस. अगं तू काय कर, 1:30 वाजायला 20 मिनिट कमी असताना ये तिथं. आणि कारण की 1:30ला आमची जेवायची बेल होती, 2:30 पर्यंत थांब. आ मग मी पुन्हा जाणार आहे 2:30ला वरती.
हा. आणि ह्याला बघा, मी आता घेतला होता का नाही जवळ, परत म्हणताना ह्याला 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 जवळ घेते, ह्याला घेत नाही. कसं सर तिकडं म्हणतो ते व्हिडिओत, पण ते दुर्गासारखंच असतं त्याचं. ते असं जवळ घेतलं काय म्हणत नाही, व्हिडिओत लगेच लाज होतो, म्हणून ते काय व्हिडिओमध्ये लय बोलत नाही. ते त्याचं त्याचंच नादात असतंय. दुर्गा आणि ही एकाच लेवलचे आहेत.
कोण?